इयत्ता पहिली, मराठी. गती. चालत चालत जायचा माणूस आपल्या दोन पायानं, त्यात केवढी गती आली चाकाचा शोध लागल्यावर. टांगा ओढतो टपटप घोडा, त्यालाच म्हणती घोडागाडी. पॅडल मारत धावायची दोन चाकांची सायकल, पेट्रोल भरता पळू लागली वेगात मोटारसायकल. दोन गावे जोडायला बस गाडी सडकेवर, इकडून तिकडून लोक जातात भराभर. कोळसा खात धावायची आगगाडी रुळावर, त्यात झाली सुधारणा आता चालते विजेवर. सागराच्या सफरीसाठी जहाज आणि बोटी, आभाळाच्या भरारीची माणसाला हौस मोठी. कणसून माणसाने झेप घेतली आभाळात, विमानात फिरू लागला देश आणि परदेशात. फिरणे असे सोपे झाले जमीन पाणी आकाशात, अंतराळयानामधून आता जाती अवकाशात.